नमस्कार मित्रो हो, राज्यातील आणखी नवीन महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ उपसमिती बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. मित्रो, या संदर्भातील शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात राज्यातील आणखी नवीन महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यासंदर्भात शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मित्रो, याआधी शासनाकडून राज्यातील 40 तालुक्यांमध्ये गंभीर व अतिगंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. तर 1021 महसूल मंडळांमध्ये देखील दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रो, आता मदत व पुनर्वसन मंत्री श्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमितीची एक बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये राज्यातील आणखी नवीन महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भात माहिती देताना मदत व पुनर्वसन मंत्री श्री अनिल पाटील यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे पहा. मित्रो, ज्या मंडळांचे विभाजन होऊन नवीन महसूल मंडळ स्थापन करण्यात आली आहेत आणि त्या महसूल मंडळात अद्याप पर्जन्यमापक यंत्र बसवण्यात आलेली नाहीत, अशा नवीन महसूल मंडळांमध्ये देखील दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत घेण्यात आला आहे. त्याचबरोबर मित्रो हो, नैसर्गिक आपत्तीच्या घटनांमुळे बाधित होणाऱ्या आपदग्रस्तांना तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी अशा प्रस्तावांवर निर्णय घेण्यासाठी मदत व पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली कायमस्वरूपी एक मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आली आहे. या मंत्रिमंडळ उपसमितीस दुष्काळी कालावधीसह भविष्यात दुष्काळ उद्भवल्यास त्या दुष्काळी कालावधी करिता तातडीने उपाययोजना सुचवण्यासाठी, संनियंत्रण ठेवण्यासाठी आणि निर्णय घेण्यासाठी पूर्ण अधिकार देण्यात आले आहेत. त्यानुसार समितीने हा निर्णय घेतला असल्याचे मंत्री श्री पाटील यांनी यावेळी सांगितले आहे. तर मित्रो, अशा प्रकारे मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रो, आता या संदर्भात शासनाकडून एक नवीन शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि नवीन कोणकोणत्या महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात येणार आहे या संदर्भात माहिती दिली जाईल. आणि मित्रो, जे काही नवीन महसूल मंडळ दुष्काळ सदृश परिस्थिती म्हणून जाहीर करण्यात येतील त्या महसूल मंडळांना देखील शासनाकडून 8 सवलती ह्या दिल्या जाणार आहेत. मित्रो, दुष्काळ भागातील, दुष्काळ सदृश परिस्थिती भागातील शेतकऱ्यांना, नागरिकांना कोणकोणत्या 8 सवलती दिल्या जाणार आहेत या संदर्भात याआधीच्या एका व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी शेवटीला आपल्याला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपण दुष्काळ व दुष्काळ सदृश भागातील नागरिकांना, शेतकऱ्यांना काय नेमक्या सवलती दिल्या जाणार आहेत या संदर्भात माहिती जाणून घेऊ शकता.
मित्रो, आता जे नवीन महसूल मंडळ शासनाकडून दुष्काळ घोषित केले जातील त्या महसूल मंडळांची यादी शासन निर्णयासोबत जाहीर केली जाईल. त्या संदर्भात आपण जे काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. मित्रो, या नवीन महसूल मंडळाच्या दुष्काळ सदृश परिस्थितीच्या यादीमध्ये आपल्या महसूल मंडळाचा समावेश आहे का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारा पुढील व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, शेतकऱ्यांसाठी दुष्काळ घोषित करण्यात येणाऱ्या नवीन महसूल मंडळांसंदर्भात ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.